नमस्कार, मी रेश्मा, माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. मित्रांनो, आपलं कोल्हापूर शहर अनेक ऐतिहासिक वास्तूंचा वारसा लाभलेलं शहर आहे. जसं की महालक्ष्मी मंदिर आहे, न्यू पॅलेस आहे, जुना राजवाडा आहे, रंकाळा आहे. तर अशाच एका ऐतिहासिक स्थानावरती मी आलेलं आहे, जे तुम्हाला माहिती असेल. मी आता आलेले आहे गिरोली घाटातील कुशिरे पोहाळे येथील बौद्ध लेणीमध्ये, जी इसवी सन दुसऱ्या ते तिसऱ्या शतकातील अशोक सम्राटाच्या काळात बनलेली लेणी आहे. या लेणीला आपण पांडव लेणीसुद्धा म्हणतो, कारण की काही काळासाठी पांडव इथे वास्तव्यास होते, तप करण्यासाठी इथे आले होते. पण ही मित्रांनो ही बौद्ध लेणी आहे, कारण की इथं त्या काळी बौद्ध भिक्षू जे होते त्यांना इथं शिक्षण दिलं जायचं, ते शिक्षणाचं केंद्र होतं. इथं दोन गुहा आहेत आणि त्या गुहेमध्ये एका ठिकाणी अध्ययनाचं काम व्हायचं आणि एका ठिकाणी तप तपश्चर्याचं काम चालायचं. चल तर मी तुम्हाला सगळं फिरून दाखवते. तर मित्रांनो, ही आहे आपली बौद्ध लेणी. इकडे हा पाण्याचा कुंड आहे. ह्या लेणीमध्ये पाझरणारं जे पाणी आहे, जे नैसर्गिकरित्या जे पाणी पाझरतं, ते ह्या खाली जे दिसते ह्या ड्रेनेजमधून ह्या कुंडामध्ये येऊन मिळतं. ह्या लेणीमध्ये दोन गुहा आहेत. एका गुहेमध्ये अध्ययनाचं काम चालायचं, एका गुहेमध्ये तपश्चर्या चालायची. हा इकडे एक स्तंभ आहे. स्तंभामध्ये महादेवाची पिंड आहे. वरती वटवाघूळ बघा किती बसलेत. हे बघा, हे जे पाणी झिरपणार आहे ते या ड्रेनेजमधून त्या कुंडापर्यंत जाते. हा इकडं भव्य असा सभागृह आहे आणि त्या सभागृहामध्ये छोट्या छोट्या खोल्या आहेत. कदाचित तप करण्यासाठी खोल्या या बनवल्या असाव्यात. किती भव्य अशी बांधणी आहे बघा. इकडे हे पाण्या पिण्याच्या पाण्याची सोय आहे. ह्या लेणीची खूपच पडझड झालेली आहे. काही स्तंभ नव्याने पण उभा केलेत आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने हे लोखंडी दरवाजे लावण्यात आलेले आहेत.
तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलाकृती आहेत. पूर्वी या ठिकाणी हिंस्र प्राण्यांची जास्त दहशत असल्यामुळे पर्यटकांच्यापासून लांबच राहिलेले आहे. त्यामुळे पुरातत्व खात्याने पण इकडे जास्त लक्ष देऊ शकलेले नाहीत.
आलेली.
तर आपली ही बौद्ध लेणी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा.